सीट बेल्ट नसला की काय होतं बघितलं काय? याचंही उत्तर द्या. या काचेतनं काय बाहेर आलं असेल?
नहीं, vehicle क्या बोला
tural फाट्यातून सरळ पुढं आलो की गणेश मंदिर लागते स्वयंभूचं. याच विषयावरती एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे अगोदर की इथंच accident का होतात. आत्ताही कॉल सेम जागेवरच आलेला आहे. जाऊन बघूया परिस्थिती किती बिकट आहे. गाडी उलटली आहे असं मला कळालंय. आता तर संध्याकाळ आहे, दिवसही नाही, सकाळी नाही, दिवसाचे आत्ता वाजलेत साडेचार पाच, तरीही गाडी पलटी जर होत असेल या सरळ रोडला तर नक्कीच काहीतरी विषय असणार ना. आणि त्या विषयावरती चर्चा आपण नेहमी करतोय की सरळ सरळ रोडवरती अपघात होतात कसे काय, याची काय कारणे असू शकतात, की ड्रायव्हरची चूक असेल का वाहनांची. जर वाहनांची चूक असेल तर प्रत्येक वेळी वेगवेगळी वाहनं कशी काय असतात. आणि स्वयंभू गणेश मंदिर बाजूला स्मशान आणि तुरळचा सरळ रोड आणि तोही चांगला, दोन्ही लेन चालू, कधीतरी एक लेन चालू. चला बघूया गाडीची परिस्थिती काय आहे.
और सुनो, कल आएगा तो पहले गेट में निकले बोलना.
बघा गाडी कशी उलटली आहे आणि हा रोड याच्यावरती ट्रॅफिक चालू आहे. आणि जरासं तुम्ही लक्ष द्या या गाडीच्या अवस्थेकडं. आता कुठल्या कंपनीची गाडी आहे, काय प्रकार आहे, कोणाला लागले का नाही लागले, सगळं काही पाहूया आणि त्याच्यावर विस्तृत चर्चा करूया.
क्रेटा क्रेटा है, क्रेटा.
क्रेटा आहे. आता तुम्ही काहीही म्हणा की ह्या ज्या बाबी आहेत ना, थांब रे एक मिनिट, ए थांब एक मिनिट, हाच रोड इथं accident का होतात? गाडी सरळ करतो अगोदर, रोप लावला आहे मी आणि नंतर मग आपण याच्यावर चर्चा करू. लागलेलं नाही आहे कोणाला, पण रोड सेफ्टीसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. ह्युंडाईची गाडी असू दे, मारुतीची असू दे, कशाची असू दे, गाडी ह्या रोडवर पलटी होते म्हणजे होतेच. फक्त एवढंच की जीवितहानी होत नाही. आणि बघा आता ही गाडी मी उचललेली आहे आणि इन्शुर्ड आहे गाडी, टेन्शन नाही आहे, पण तरीही बस आता ही सरळ झाली. उचल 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 उचल. आता हिला सरळ करायचं आहे. डॅमेज खूप आहे, पण चांगली गोष्ट ही आहे की लोकांना काही लागलेलं नाही आहे. Well and good. आता चर्चा आपण करू की इथंच का गाडीचा अपघात होतात आणि काय कारण असेल. हा सरळ रोड आहे, छोटासा एक टर्न आहे आणि आता पोलिसांशी माझी चर्चा हीच झाली की याच जागेवरती का होतात. चला बघूया पुढे. चल झालेली आहे गाडी सरळ.
एक एक ब्रेझा तिथून उचलले मी आत्ता ह्या मागच्या महिन्यात. एक टोयोटाची गाडी तिथून उचलली. ह्या दोन डिवायडरच्या मधून एक गाडी इथून पुढनं उचलल्या मी. आता ही अकरावी गाडी आहे तिसऱ्या महिन्यात. मग प्रश्न हा आहे की ह्या रोडलाच accident का होतात? हो हो तुरळपासून गणेश मंदिरपर्यंत आज सकाळचा एक व्हिडिओ शूट केला नाही मी. तुरळच्या एक किलोमीटर पुढे ट्रक आणि एक्सेल सिक्स मारुतीची या गाडीचा अपघात झाला आहे. त्याचा व्हिडिओ मुद्दामून अपलोड केला नाही आणि गैरसमज, अंधश्रद्धा फस पसरवणं माझा हेतू नाही आहे. माझा प्रश्न एवढाच आहे की एवढ्या चांगल्या रोडवरती सकाळी असो, दुपार असो, संध्याकाळ असो, गाड्यांचे अपघात का होतात? या प्रश्नाची कोड भल्या भल्यांना सुटलेली नाही आहेत. तुम्हाला आठवत असेल, जे कोकणी लोक आहेत त्यांना नीता वॉल्वोपासून ते आतापर्यंत ही कोडी सुटलेली नाही आहेत. तुम्हीच मला सांगा, असं का होत असेल? सीट बेल्ट नसला की काय होतं बघितलं काय? याचंही उत्तर द्या. या काचेतनं काय बाहेर आलं असेल? लागलेलं नाही कोणाला काही, पण तरीही काय असेल? हात असेल का डोकं आपटलं असेल याच्यावरती? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. चला जाऊया. गाडी सरळ केल्या मी आणि आता चाललो ratnagiri ला गाडी सोडण्यासाठी. बाकी सगळी सुखरूप आहेत, दुसऱ्या गाडीतनं ती गेलीत. आता गाडी उचलूया आणि जाऊया. अरबाजचं मोलाचं सहकार्य माझ्यासोबत नेहमी असतो तो व्लॉगमध्ये. ठीक.